मांडेदुर्ग येथे बेकायदेशीररित्या विक्री, चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग येथे बेकायदेशीररित्या विक्रीच्या उद्देशाने सत्तावीस हजार आठशे पंचवीस इतक्या किमतीची दारू बाळगल्याने एकावर चंदगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. विनायक प्रकाश चौथे, वय वर्ष अडतीस, राहणार मांडेदुर्ग असं संशयित आरोपीचं नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की घटनेतील संशयित आरोपी विनायक हा आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठच्या सुमारास गावातील भ्रमली लगत असलेल्या भावेश्वरी गल्लीतील बोळात विविध कंपनीच्या दारू व बियर बाटल्यासोबत पोलिसांना आढळला. त्याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबतची पोलीस कॉन्स्टेबल नितीन पाटील यांनी चंदगड पोलिसात फिर्याद दिली आहे. पुण्यात जप्त केलेल्या मुद्देमाल पुढील प्रमाणे: मॅकडॉल व्हिस्की सातशे पन्नास मिलीच्या पाच बाटल्या, तोवर स्ट्रॉंग बियर काचेच्या चोवीस बाट बॉटल्स, गॅरेज बर्स स्मूथ बियर चोवीस बाटल्या, नॉक आउट पंच बियर चोवीस बाटल्या, किंगफिशर बियर चोवीस बाटल्या, डी एस पी ब्लॅक सदुसष्ट बाटल्या, नऊ हुडका एकशे ऐंशी मिली चार बाटल्या, ओल्ड मंक रम एकशे ऐंशी मिली दोन बाटल्या असा एकूण सत्तावीस हजार आठशे पंचवीस रुपयेचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या आदेशानुसार पोलीस कॉन्स्टेबल जमीर मकानदार करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.